यांच्या स्मरणार्थ सुंदर असं कुकर दिले बघा त्यांनी. दोन पहिल्या शर्तीला कुकर बक्षीस आणि हरणारा गाडी मालकाला एक बादली बक्षीस आहे. बघा जी पहिली गाडी पळून येईल ना त्या गाडीला देऊ बक्षीस आम्ही, याची नोंद घ्या. पहिली गाडी पळून येईल त्या गाडीला बक्षीस देऊ आपण.
प्रवीण कर्णुक मालवाडे यांचा रुद्रा.
हा यज्ञेश हरेश रांजणे साकुर्ले मुरबाड यांचं देखील आगमन झाले आहे. साईची एंट्री झाली आहे. आपलं देखील मनापूर्वक हार्दिक स्वागत आहे. हरेश शेठ रांजणे साकुर्ली.
चालू सीजनला यांचं नाव येतो रुद्रा बैल प्रवीण कर्णुक यांचा. फेरा आलाय बघा
फेरा येतोय मैदानात नवीन वासरू आहे बघा, लक्ष द्या.
उजव्या साईडनी फेरावाला बैल पलतोय बघा नवीन वासरू.
गुज्जर.
भाऊ गाड्या जमल्या जरा इथनच बैला फिरवा. चला राज जयंत सोनावले पिंपळोले आपण या ठिकाणी आला, आपलं स्वागत आहे.
बघा महालक्ष्मी प्रसन्न मंथन दिनेश पालकर वेनगाव फक्त बळजुरी साईड डावी एक बादली 2500 रुपये त्यांना जोर झाली. आणि गावदी प्रसन्न हिमांशू रुपेश पाटील पिसे भिवंडी, हिमांशू रुपेश पाटील पिसे भिवंडी ही प्रेक्षणीय गाडी बच्चा मैदानात जमली. या राज्यभवन सोनावले पिंपलोले यश कमलाकर सोनावले पिंपलोले यांचं आगमन झाले, आपलं हार्दिक स्वागत आहे. भिवंडीवरून देखील भरपूर अशा गाड्या आल्यात बघा. या मनीष शेठ चौधरी आपलं हार्दिक स्वागत आहे. मसा वामन शेठ धुमाल आपलं देखील हार्दिक स्वागत आहे. सुंदर अशी वासरं आली मैदानात.
हल्ली वासरांचाच खेळ चालू आहे.